ते पण सगळ्यांना कोणाचं घरात धान्य नाही, हेल्मेट नाही, कपडे नाही, तर ते आम्ही पोहोच करतो असं सांगितलं त्यांनी. एक टीम पण मला वाटतं इकडची आपली धाराशिवची हा भूमची किट घेऊन येते सगळ्यांसाठी. पण सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितले. आपलं मत काय आहे की तातडीनं आता जी मदत करणं गरजेचं आहे, कारण फळबागा पण लय गेल्या, फळबागा गेल्या, पुलं तुटले, काही बंधारे तुटले. तर मी ते आता बोललो यांशी, विखे पाटील साहेबालाही बोलतो लगेच आणि शिवेंद्रराजे साहेबालाही बोलतो, तेही होईल. पण अगोदर शेतकऱ्याचं लय महत्वाचं, ते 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 करायसाठी आपण पुरे प्रयत्न करणार आहे. सकाळपासून कामाला लागले ते पण. तुमचे पंचनामे झालेत का?
हो, झाले झाले.
त्यांना उद्या अहवाल मागितले.
खाली बसा ना दादा.
हे अहवाल मागितले.
हो भैया.
हे अहवाल लगेच मागितले.
बसा ना खाली त्यांना. ते मागं सारखं.
हे अहवाल लगेच मागितले. ते म्हणले जे काय येत ना राहिलेत पुन्हा एक दोन दिवसात पटापट करून दोन दोन तीन तीन टीम एका एका गावात पाठवले. कमी पडले तर आणखीन पाठवू. मी बारकाई लक्ष घाली, शेतकरी म्हणून आपण जितकं मदत करता येईल ना तितकी द्यायची सांगून सरसकटच शब्द लावून धरतो. सरसकट सरसकट.
आणि कुणालाच नाही नको, बस एवढीच फक्त. आणि हे एवढं फक्त तुम्ही लक्ष घातलं ना की होऊन जाईल, नाही तर अन्यायच होणार लोक.
बोल. ऑन करून बोललो. हे साक्षाला आहेत, ते साक्षाला आहेत.
बरोबर.
आम्ही होतो ना.
समोर काका पण होते ना.
हो, होते ना.
सांगितलं आपण लपून काही नाही करणार आणि नाहीच वेळ आली ते नाही दिलं ना बंद पाडून टाकतो सगळं बस.
खाली बसा की.
चला आता फक्त काळजी घ्या आणि एकमेकाला एकमेक सहकार्य करा. आपले बी एकमेकाला कुटुंबाला सहकार्य करा. चला.